जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. वाटवी ते खांडबारा ग्रामीण रुग्णालयादरम्यानच्या रस्त्यावर जीवघेणा खड्डा, कुणाचा तरी बळे घेण्याची वाट पाहतोय, तर संबंधित विभाग व परिसरातील लोकप्रतिनिधींकडून या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष होत असल्याचा परिसरातील नागरिकांसह प्रवासी वाहनचालकांचा आरोप. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील खांडबारा ते विसरवाडी दरम्यान असलेल्या मार्गावर वाटवी गावापासून ते खांडबारा ग्रामीण रुग्णालयाच्या मध्यस्थळी असलेल्या रस्त्यावर पावसामुळे मोठा खड्डा तयार झाला असून त्या ठिकाणी परिसरातील सुज्ञ नागरिकांनी कोणत्याही प्रवासी वाहन चालकाचा त्यात होऊन अपघात होऊ नये याकरिता सूचना दर्शक म्हणून खड्ड्याच्या मध्यभागी वृक्ष लावून सूचित केले आहे. परंतु या गंभीर बाबीकडे रस्ते विकास महामंडळाचे पूर्णतः दुर्लक्ष असून या खड्ड्यात एखाद्याचा अपघात होऊन दुर्दैवी अंत होण्याची वाट संबंधित विभाग बघत तर नाही ना, असा प्रश्न परिसरातील नागरिकांसह या भागातून प्रवासी वाहन चालक यांच्याकडून होत आहे. एकंदरीतच अत्यंत धोकादायक पद्धतीत असलेला ह्या रस्त्याच्या मधोमध खड्डा नक्कीच कोणातरी वाहन चालकाचा बळी घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढे तरी निश्चित. त्या अनुषंगाने संबंधित विभागाने व परिसरातील लोकप्रतिनिधींनी या गंभीर बाबीकडे जाणीवपूर्वक लक्ष देऊन या रस्त्याची डागडुजी अथवा नूतनीकरण करण्याकडे लक्ष केंद्रित करावे, अशी मागणी होत आहे. एकंदरीतच संबंधित विभाग या गंभीर बाबीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचे दृष्टीस पडत आहेत. जर आगामी काळात लवकरात लवकर या रस्त्याची व खड्ड्याची दुरुस्ती न झाल्यास परिसरातील नागरिकांकडून रस्ता रोको आंदोलनासह अन्य पर्यायी मार्ग अवलंबण्यात येऊन तीव्र पडसाद उमटण्याची चिन्हे समोर येत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.